नांदगाव तालुक्यातील बोलठाण या गावातील पीडित महिला लक्ष्मीताई एकनाथ गायकवाड यांच्या स्वतःच्या मालकीच्या जमिनीमध्ये काही सुवर्ण जातीच्या गुंडांनी शिरकाव करून त्यावर बेकायदेशीर कब्जा केलेला आहे.
विभागीय कार्यालय आयुक्त.
त्या त्यांच्यावर कब्जा केलेला आहे. परंतु ही महिला वेळोवेळी जाऊन त्या सर्व जातीयवादी गुंडांना विनंती करते की माझ्या मालकीच्या शेतातून आपण बाहेर जा आणि माझं शेत मला करून माझा विध उदरनिर्वाह करू द्या. परंतु त्या एक न ऐकता या महिलेवर अन्याय अत्याचार करून तिला ते वापस पाठवतात. अनेक सरकार दरबारी पोलीस स्टेशनला न्याय मागूनही या आमच्या भगिनीला आजपर्यंत न्याय मिळालेला नाही. शेवटी आठ दिवसापासून या भगिनीनं आमच्या सन्माननीय विभागीय आयुक्त कार्यालयाच्या बाहेर आमरण उपोषणाला सुरुवात केली. आज वंचित बहुजन महिला आघाडीच्या अध्यक्षा उर्मिलाताई गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी येऊन आज या आमच्या लक्ष्मीताईला आम्ही आमच्या पक्षाचा पाठिंबा दिला आहे आणि आज आम्ही मान्य विभागीय आयुक्त साहेब यांनाही निवेदन दिलं आहे की आपण या भगिनीवर जो काही अन्याय अत्याचार झालेला आहे त्याची सखोल चौकशी करून तिला न्याय मिळवून द्यावा, अन्यथा वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं एक मोठं आंदोलन आम्ही हातात घेऊन या आमच्या भगिनींना न्याय मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही. हे आज आम्ही त्यांना आश्वस्त केलेलं आहे आणि त्यांना तसं आम्ही पत्रही दिलं. धन्यवाद.
उर्मिलाताईंची का?